वीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी डॉक्टर जे जे पाटील माध्यमिक विद्यालय लोहारा, जिल्हा जळगाव या शाळेतील एकोणीसशे सत्त्याण्णवच्या बॅचच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा दिमाखात संपन्न झालाय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे माजी मुख्याध्यापक अब्दुल पटेल, शाळेचे आजी मुख्याध्यापक राजेंद्र परदेसी, श्रीमती उज्ज्वला शेळके, माजी उपशिक्षक रोनखेडे, दिलीप सूर्यवंशी, एस टी चौधरी, बावस्कर, लिंगायत सर, ग्रामपंचायत सदस्या सौ Anita Chaudhari, data collection officer Manisha Lunkad, नायब तहसीलदार कौतुकराव रावलकर आणि गणेश उंबर हाडे उपस्थित होते. या कार्यक्रमाचा उद्देश सव्वीस वर्षानंतर सर्वांनी एकत्र येऊन जे माजी विद्यार्थी विद्यार्थिनी वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतायत त्यांना शाळा आणि गाव यांच्या विकासासाठी प्रयत्न करणे आणि त्याचबरोबर जुन्या आठवणींना उजाळा देणे. यावेळी एकोणीसशे सत्त्याण्णवच्या माजी विद्यार्थिनी, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत असलेल्या पुण्यातील रीता शेटिया फाउंडेशनच्या संस्थापिका डॉक्टर रीता मदनलाल शेटिया यांचा विशेष सत्कार आणि सन्मान शाळेतर्फे आणि बॅचतर्फे करण्यात आला. यावेळी अकरा हजार रुपये रोख रक्कम शाळेच्या विकासासाठी देण्यात आली.
डॉक्टर जे जे पंडित माध्यमिक विद्यालय लोहारा या शाळेतील एकोणीसशे सत्त्याण्णव या वर्षातील एफ एफ ए विद्यार्थ्यांचा जो ग्रुप, त्या ग्रुपनं या ठिकाणी जो एक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम घेतला, त्यात खूप आनंद मिळाला. विद्यार्थ्यांची भेटीगाठी झाल्या, त्यांच्या जीवनातलं आनंद तो कस तो आणा आम्हाला अनुभवायला मिळाला. त्यांच्या विद्यार्थी जीवनातले काही प्रसंग ते पुन्हा पुन्हा ऐकायला मिळाले आणि आम्हाला विद्यार्थ्यांमध्ये राहायला जो आनंद मिळतो तो खूप आजसुद्धा त्याचा अनुभव आम्हाला. विद्यार्थ्यांमध्ये राहताना आनंद मिळतो, शिकवायला मिळतं, त्याच्याबरोबरच शिकायला मिळतं. तर हे विद्यार्थी या शाळेतून गेल्यानंतर आपल्या जीवनामध्ये त्यांनी जी प्रगती केली हे पाहून, हे ऐकून खूप आनंद वाटला. आणि हे त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी जी प्रगती केली त्याचा मार्ग कोणता ते आम्हाला त्यांच्याकडून शिकायला मिळालं. अशा विद्यार्थ्यांना मी त्यांच्या पुढील जीवनासाठी आशीर्वाद देतो. त्यांनी हा कार्यक्रम जो आयोजित केला त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आम्हाला या ठिकाणी एकत्रित येण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी आनंद व्यक्त करतो.
मी नमस्कार, मी डॉ श्री राजेंद्र श्रावण परदेशी, मुख्याध्यापक, डॉक्टर जे जी पंडित माध्यमिक विद्यालय लोहारा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
आज सन एकोणीसशे सत्त्याण्णवच्या बॅचचे डॉक्टर जे जी पंडित माध्यमिक विद्यालयात गेट टुगेदरचे आयोजन करण्यात आले. या गेट टुगेदरच्या माध्यमातून एकोणीसशे सत्त्याण्णवला मी या विद्यार्थ्यांना उपशिक्षक म्हणून, ॲज अ शिक्षक म्हणून टीचिंग करत होतो. जवळजवळ सत्तावीस वर्षानंतर या गेट टुगेदरमध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यात जे विद्यार्थी सहभागी झालेत, आज ते त्या त्या क्ष त्यांच्या त्या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आज काम करत आहेत. त्याचा खूप आम्हाला मनस्वी आनंद आहे. आमच्या ह्या विद्यालयात जेव्हा gettogether होणार तेव्हा आम्हाला खूप मनस्वी आनंद झाला. आम्ही घडवलेले विद्यार्थी आज मोठ्या पदावर काम करत आहे आणि आपल्या गावाचं, शाळेचं नाव रोशन करत आहे. याचासारखा आनंद दुसरा कोणता नाही. ह्याच विद्यालयात शिक्षण घेणारी गीता शेटिया ही विद्यार्थिनी सत्त्याण्णवच्या बॅचला दहावीला असताना विद्यार्थिनीची चुणूक आम्हाला तेव्हाच लागली होती. आज हीच विद्यार्थिनी गीता शेटिया म्हणून पुण्यामध्ये सोशल वर्क करते आहे. नुसतं सोशल वर्क करत नाही आहे, तर समाजाची सेवाही करते आणि या अंतर्गत तिने करोना काळात बहुमोल कार्य केल्याबद्दल तिला पदवीही मिळाली, बक्षीसही मिळाली. शिवाय ती रक्तदानासारख्या भाग कामात भाग घेते आणि जवळजवळ अठरा वेळेस रक्तदान करून इतरांना जीवदान जीवनदानही तिने दिलेले आहेत आणि तिने अलीकडच्या काळात अर्थशास्त्र विषयात डॉक्टरेट पदवीही मिळाली आहे. अशी ही आमची विद्यार्थिनी ही नुसती पुण्यातच नव्हे तर विदेशात सिंगापूर, यू एस ए सारख्या ठिकाणी सुद्धा आपलं नाव कमवते. याच्यासारखा अभिमान आमच्या शिक्षकांना दुसरा कोणता नाही. आमच्या ह्या gettogetherमध्ये बरेचसे असे विद्यार्थी आज पुण्यात, गावात, औरंगाबाद शहरांमध्ये काम करत आहेत आणि आपल्या ह्या गावाचं, शाळेचं खूप मोठं नाव रोशन करत आहात. याचा खूप आम्हाला आनंद आहे. या
नमस्कार, माझं नाव अरुण रामदास लिंगायत. मी या शाळेमध्ये जवळजवळ सोळा वर्ष सर्व्हिस केलेली आहे. तर आज तेवीस एप्रिल दोन हजार तेवीस आज एकोणीसशे सत्त्याण्णव सालच्या विद्यार्थ्यांचा gettogether कार्यक्रम जाहीर झाला, म्हणजे डिक्लेअर झाला आणि तो आम्ही संपन्न.
सत्त्याण्णव.
नमस्कार, मी सविता दिनेश पाटील. आम्ही डॉक्टर जे जे पंडित माध्यमिक विद्यालय लोहारा या शाळेतून शिकलेली आहे. अ, लोहारा हे गाव जामनेर अ, पाचोरा तालुक्यातील अ, पाचोरा तालुक्यामध्ये येतं आणि आम्ही आता ही एकोणीसशे सत्तावीस सत्त्याण्णवची बॅच आहे. आम्ही खूप छान एन्जॉय पण केलं आणि अ, जो म्हणजे अ, लहानपणचं जे आयुष्य होतं किंवा दहावीपर्यंतचं आमचं जे आयुष्य होतं किंवा जे आम्ही जगलो होतो किंवा आम्हाला जे करावंसं वाटत होतं आणि ज्या जुन्या आठवणी होत्या त्या आम्ही आज खूप मनमोकळपणाने बोललो, बऱ्याचशा गोष्टी शेअर केल्या आणि बस आम्ही सगळ्यांना प्रॉमिसही केलं, जमलं जमेल तेव्हा आणि होईल तेवढं शक्य आम्ही एकमेकांना हेल्प करू. चल.
नमस्कार. अ, आज इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांच्या एकोणीसशे सत्त्याण्णवच्या बॅचच्या मुला मुलींचा स्नेहसंमेलन कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि त्यामध्ये आमचे अ, जे गुरुजन वर्ग होते आणि आमच्या शाळेतले जे सत्त्याण्णव बॅचचे मुलं मुली होते, तर त्यांनी अ, स- त्यांनी कटाक्षाने या अ, याच्यामध्ये सहभाग नोंदवला आणि त्याबद्दल अ, मी त्यांचे सर्वांचं अभिनंदन करतो, कारण.
ते बँकेत आहे ना?
विश्वनाथ बोरसे. गेट टुगेदरसाठी आम्ही सर्व मित्र जमायचं आणि सर्वांसाठी काही ना काही भविष्यात कोणाला कोणाची मदत लागली म्हणून माझ्या मनात हा विचार आला.
जिल्हा बँक.
माझी सगळी मित्रमंडळी एकदम चांगल्या चांगल्या पदावरती आहे आणि मला असं वाटलं की कोणाला कोणाची कुठेतरी मदत होऊ शकते, म्हणून मी माझी सर्व कामं बाजूला सारून एकेकाला क फोन करणं सुरू केलं. सर्व मित्रांनी इतका चांगला प्रसि प्रतिसाद दिला की मला भरून आलं. मी प्रत्येकाकडून वेळ मागून घेतला की तुमचे किती महत्त्वाचे कामं असले तरी दोन मिनटं का होईना जमा आणि आपले सुखदुःख एकामेकाशी क्लिअर करा आणि.
हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विश्वनाथ बोरसे, उदय जगताप, नवल सरोदे, एकनाथ बोसांडे, ज्ञानेश्वर माळी, विजय चौधरी, विनोद भगत, कैलास चौधरी, दिनकर चौधरी आणि कीर्ती सांकला यांनी प्रयत्न केलेत. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उमेश देशमुख आणि डॉक्टर रीता शेटिया यांनी केलंय. प्रतिनिधी, महाराष्ट्र न्यूज, लोहारा.